EVM आणि वाढलेल्या आकडेवारीवरून लेखातून उत्तर फडणवीसांचे माध्यम सल्लागार केतन पाठक यांनी हे उत्तर दिलेलं आहे. पाच नंतर मतदान वाढल्याचा विरोधकांचा आरोप त्यांनी खोडून काढलाय. आकडेवारीचा तपशील देत विरोधकांच्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर EVM आणि वाढलेल्या आकडेवारीवरून भाजपनं लेखातून उत्तर दिलेलं आहे. फडणवीसांचे माध्यम सल्लागार केतन पाठक यांनी हे उत्तर दिलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, सातत्यानं विरोधकांकडून EVM विरोधात आरोप केले जात आहेत, आक्षेप नोंदवले जात आहेत, तर दुसरीकडे भाजपकडून लेखातून उत्तर देण्यात आलेलं आहे. काय नेमकं या लेखामध्ये म्हटलेलं आहे?
श्वेता, माजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे माध्यम सल्लागार केतन पाठक यांनी हा लेख लिहिलाय आणि या लेखाच्या माध्यमातून संध्याकाळी सहा नंतर जे मतदान झालं ते चौऱ्याहत्तर लाखात मतदान नेमकं आलं कुठून, हा जो आरोप विरोधी पक्षाकडनं सातत्यानं विचारला जातो, या आरोपावरती स्पष्टीकरण देण्यात आलंय, खुलासा करण्यात आलाय की हे सगळं जे काही मतदान आहे ते कशा प्रकारे झालेलं आहे. खरं तर सात वाजल्यापासून जी मतदान सुरू होतं टप्प्याटप्प्यानुसार सात ते नऊ, नऊ ते अकरा अशी जी मतदानाची आकडेवारी टप्प्यानुसार घोषित केली जाते त्याचा विस्तृत संदर्भ देत मतदानाचे आकडे कसे समोर येतात आणि त्यातून हे चौऱ्याहत्तर लाख मतदान जे झालंय ते कशा प्रकारे योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न या लेखाच्या माध्यमातून झालाय. त्यामुळे विरोधकांनी मतदानाच्या आकडेवारीच्या संदर्भात केलेले आरोप हे चुकीचे आहेत असं या लेखातून एक प्रकारे सांगण्यात आलंय. दुसऱ्या बाजूला ईव्हीएमच्या संदर्भात जे आरोप विरोधकांनी यावेळेला केलेले आहेत की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा गैरवापर झाला, त्यावर देखील केतन पाठकांच्या या लेखामधून उत्तर देण्यात आलंय. या सगळ्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं, सर्वोच्च न्यायालयानं वारंवार निकाल दिलेला आहे, वारंवार यावरती सगळ्या संदर्भात स्पष्टपणे टिप्पणी केलेली आहे, तरी सुद्धा विरोधकांकडनं हे आरोप का केले जातात असा सवाल या लेखाच्या निमित्तानं उपस्थित करण्यात आला. त्यामुळे कुठेतरी विरोधकांकडनं जे आरोप EVM आणि वाढत्या मतदानाच्या संदर्भात करण्यात आलेत त्याला प्रत्युत्तर केतन पाठकांच्या या लेखाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यामुळे आता विरोधक नेमकं या सगळ्या संदर्भात काय म्हणतात हे पाहणं आवश्यक असणार आहे, कारण विरोधकांनी या सगळ्या संदर्भात आरोप केले होते. बाबा आढाव यांनी या सगळ्या संदर्भात पुण्यामध्ये उपोषण सुद्धा केलं होतं. उद्धव ठाकरे असतील किंवा इतर मंडळी असतील त्यांनी त्या उपोषणाला हजेरी सुद्धा लावली होती. त्यामुळे हा सगळा प्रश्न या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाल्यानंतर आता हा लेख समोर आलाय आणि या लेखाच्या माध्यमातून आकडेवारी आणि निवडणुकीच्या संदर्भातले सगळे संकेत देऊन, सगळे संदर्भ देऊन हे मतदान कशा प्रकारे योग्य आहे आणि सात साडेसात वाजेपर्यंत मतदानासाठी लोकांच्या रांगा असतात, त्यामुळे हे मतदान कुठेही चुकीच्या पद्धतीनं झालेलं नाहीये. जे लोक सहा वाजता रांगेमध्ये उभे होते त्यांचं मतदान पूर्ण व्हायला जो वेळ लागला त्या वेळानंतर खऱ्या अर्थानं हे मतदान झालेलं आहे, त्या कालावधीमध्ये हे मतदान झालंय आणि त्यामुळे हे मतदान योग्य आहे असं या सगळ्या लेखातून केतन पाठक यांनी म्हटलंय.
अगदी हम्म
श्वेता.
अगदी धन्यवाद ओम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.